नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, काल मी एक व्हिडिओ बनवला होता की परवा बनवला होता, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असंतोषाचं वातावरण आहे. म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आहेत महाराष्ट्रासह इंदापूर तालुक्यात सुद्धा आहेत आणि इंदापूर तालुक्याच्या निवडणुकांकडे बारकाईने लक्ष लागलेलं असतं, राज्याचं लक्ष असतं, कारण की हा मतदारसंघ बारामती लोकसभा मतदारसंघात आहे आणि काहीच लोकसभेला जसं झालं होतं तसंच आता जिल्हा परिषद पंचायत समितीची सुद्धा परिस्थिती झाल्यावानी दिसते. तर परवा मी एक व्हिडिओ बनवला होता की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असंतोष, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये चलबिचल सुरू झालेली आहे. त्यात भारतीय जनता पक्षाला जे उमेदवार मिळालेले आहेत हे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचेच उमेदवार आहेत. तर मी परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राष्ट्रवादीमधले अनेक जण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत, त्यामध्ये आपल्याला व्हिडिओ देखील एक दाखवला होता. आणि काल नेमकाच एक पक्ष प्रवेश झाला, माजी जिल्हा परिषद सदस्य यानं भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तर अजून कोण कोण पक्ष प्रवेश करेल, तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्याच्या जिल्हा परिषद जिल्हा पंचायत समितीच्या निवडणुका लागल्यापासूनच इंदापूर तालुक्यामध्ये नेमकं काय वातावरण होईल याची चर्चा रंगली होती आणि त्यातले त्यात पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये सपाटून मार खावा लागला त्या दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसला. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं पुणे शहरातलं अस्तित्व मिटल्यासारखं झालंय. म्हणजे या ठिकाणी जेवढे उमेदवार निवडून यायला पाहिजे होते ते आलेले नाहीत आणि पवारांचा जो बालेकिल्ला आपण जे म्हणत होतो तो बालेकिल्ला हा सपशेल भारतीय जनता पक्षाने हिसकावून घेतलेला आहे आणि आता तशीच काहीशी परिस्थिती जिल्हा परिषदेची सुद्धा झालेली आहे. 73 जिल्हा परिषद सदस्य असलेली ही जिल्हा परिषद 36 ते 37 जिल्हा परिषद सदस्य निवडून आल्यानंतर ती ताब्यात राहते. तर ही जिल्हा परिषद ताब्यात घेण्यासाठी भारतीय जनता पक्षानं जोरदार कंबर कसली आणि त्याची सुरुवात देवेंद्र फडणवीसांच्या मार्गदर्शनाखाली प्रदीप गारटकर यांनी सुरू केली असं म्हणता येईल. भारतीय जनता पक्षामध्ये प्रवीण माने यांनी अगोदरच प्रवेश केलेला होता, त्यामुळे भारतीय जनता पक्षाला थोडंफार बळ मिळालं होतं. त्यानंतर प्रदीप गारटकर यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि प्रदीप गारटकर यांचा पक्षप्रवेश झाल्यानं भारतीय जनता पक्षाला अधिकचं बळ मिळालेलं आहे. प्रदीप गारटकर यांना या इंदापूर तालुक्याच्या राजकारणाची नस ना नस माहिती आहे. या तालुक्यामध्ये कोण जिल्हा परिषद सदस्य होऊ शकतो, पंचायत समिती सदस्य होऊ शकतो, कारखाना कोणाच्या ताब्यात जाऊ शकतो, तर सगळ्या राजकीय राजकारणामधले जे जे कोणी नेते मंडळी आहेत हे सगळे लहाना थोरासह प्रदीप गारटकर यांना माहिती आहेत. प्रदीप गारटकर हे 1992 पासून राजकारणामध्ये सक्रिय. ते जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा नगरपालिका असेल, इंदापूरच्या नगरपालिकेवरती ते 92 साली नगराध्यक्ष म्हणून नगराध्यक्ष झाले होते. तर सलग 15 वर्षे त्यांचा पॅनल इंदापूर नगरपालिकेवरती राहिला होता. त्याच्यामुळे ते आणि त्यांनी विधानसभा निवडणूक सुद्धा लढवलेली आहे 3 टर्म. त्याच्यामुळे तालुक्यातलं सगळं राजकारण ते बारकाईने बघत असतात. तर ते भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश केल्यानंतर मात्र अनेक जणांचा पक्षप्रवेश होऊ लागलेला आहे. तर आता हा प्रथमतः आपण हा एकच व्हिडिओ बघू की मी जो
आणि म्हणून आम्ही इच्छा व्यक्त केली, ठीक आहे, गेल्या वेळेस
परवाच्या व्हिडिओमध्ये टाकला होता हा व्हिडिओ आहे डॉक्टर शशिकांत तरंगे यांचा.
त्यावेळेस आम्ही माघार घेतली, आम्ही इच्छा व्यक्त केली, म्हणलं की खरंय, परंतु ज्यावेळेस पुन्हा तशी परिस्थिती तयार झाली आपण थांबलो. आज अशी परिस्थिती झाली की राजेंद्र तात्या तांबेले आणि अभिजित भैया या दोघांनी सुद्धा सांगितलं की मला वाटत नव्हतं की ते माझ्यावर प्रेम इतकं करतील. त्या दोघांनी सुद्धा बापलेकांनी सांगितलं की आम्हाला उमेदवारी नाही देता, आम्ही डॉक्टरला देतो.
बघा, कार्यकर्ते अक्षरशः रडकुंडीला आलेत आणि रडून सांगतात. आता हे आहेत डॉक्टर शशिकांत तरंगे, हे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आहेत आणि इंदापूर तालुक्यामध्ये सक्रिय कार्यकर्ते आहेत जे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आजपर्यंत आहेत. तर मी परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितले होते 2-4 नावं की अशी लोक फुटू शकतात की नाराज लोक. तर आता ती संख्या फार मोठी झालेली की म्हणजे 2-4 लोकांपेक्षा ती नावं वाढून मोठी यादी तयार झालेली आहे आता पक्षप्रवेशाची. आणि काल एक जिल्हा परिषद सदस्य माजी अभिजित तांबिले यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस सोडलं आणि भारतीय जनता पक्षामध्ये काल प्रवेश केला. तर त्यांचा सुद्धा हा व्हिडिओ आहे, तर हा सुद्धा व्हिडिओ तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा पाहू शकता. तर
अमर भैया जगदाळे, अभिजित तांबे.
तर यांनी सुद्धा अक्षरशः रडून रडून सांगितलं की माझ्यावरती कशा पद्धतीनं अन्याय झाला, मला तिकीट देणं गरजेचं होतं, परंतु मला तिकीट दिलं गेलं नाही.
दादांनी पण आधी सांगितलं होतं जसं सर्वे
ते तिकीट आप्पासाहेब जगदाळे यांच्या चिरंजीवाला दिलं गेलं. म्हणजे खरं पाहता मीच जिल्हा परिषदेचा सदस्य आहे आणि मीच या तिकिटाचा दावेदार होतो, हे सुद्धा सांगायला ते अभिजित विसरलेलं नाही. म्हणजे 5 वर्ष अभिजित तांबेले जिल्हा परिषदेला सदस्य राहिलेला आहे, गोटू पांढरे पंचायत समितीला सदस्य होता. तर ही सगळीच मंडळी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसची आजवरची कट्टर कार्यकर्ते म्हणून यांची ओळख असलेली, म्हणजे आजवर जसं 1995च्या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली, शरद पवारांनी वेगळं राष्ट्रवादी काढलं काँग्रेसमधून, तेव्हापासून अभिजित तांबेले यांचे वडील राजेंद्र तांबेले हे राष्ट्रवादी काँग्रेसचे सक्रिय कार्यकर्ते म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. बोडकेदादा असतील, राजेंद्र तांबेले असतील, अशी जी काही जुनी मंडळी होती या मंडळींनी मात्र राष्ट्रवादी काँग्रेस आतापर्यंत सोडलेलं नव्हतं. परंतु आता हे पहिल्यांदाच अभिजित तांबेले यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
अमर भैया जगदाळे, अभिजित तांबे. दादांनी पण आधी सांगितलं होतं जसं सर्वेमध्ये एक नंबरला नाव येईल त्याला तिकीट. दादा, आम्ही कष्ट केलं, आमचं सर्वेमध्ये नाव आलं. असं ऊर्जा दिल्यानंतर आम्ही अजून पळलो हो, अजून पळलो. सर्वेमध्ये नाव पाहिजे ना, मेरिटमध्ये आलं पाहिजे ना, अजून पळलो. काय झालं त्या दिवशी म्हणताना पण तोंडून आलं अभिजितचं सर्वेमध्ये नाव. जे सगळे प्रश्न करतात ना, आम्ही आधीपासूनच या म्हणत होतो, भैया पण फोन करत होते, तुम्ही फोन करत होता, सगळ्यांचे फोन येत होते, या इकडे या इकडं. काही लोक म्हणायचे इकडे राहून इथून पळून समोरच्या पक्षात जाण्याची आणि तिथून उभं राहण्याची हा तयारी करतोय. दादा, काय चुकलं माझं? निष्ठाच ना. आज तुम्ही येते येताना सगळे प्रश्न करता, भैया आम्ही तुम्हाला आधीच म्हणत होतो. अहो, मला हेच दाखवायचं होतं माझ्या समाज बांधवाला, सर्व समाजातील मायक्रो घटकांना की मी गद्दार नाही, मी प्रामाणिक आहे, तुमच्यासाठी प्रामाणिक. माझे वडील प्रामाणिक आहेत, त्यांचे संस्कार मला आलेत, मी पण प्रामाणिक आहे.
मी वेळी त्यावेळी निर्णय घेतला असता ना दादा, आज जो घेतोय, मला जिल्हा परिषदला उभं नाही राहता आलं ह्याचं दुःख नाही. मला माझ्या समाज, प्रत्येक समाज बांधवाला, मग माझा धनगर समाज असेल, माझा माळी समाज असेल, माझा बौद्ध समाज असेल, माझा मातंग असेल, माझा रामोशी समाज असेल, माझा मुस्लिम समाज असेल, सगळे जे घटक आहेत आपले, प्रत्येक बारीक घटकांना पण मला विश्वास द्यायचा होता आज की मी गद्दार नाही, मी प्रामाणिक आहे, मी प्रामाणिक काम करतोय आणि मी माझा त्याग करून मी दुसऱ्यासाठी सुद्धा काम करू शकतो हे मला सिद्ध करायचं होतं दादा. म्हणून मी शेवटच्या क्षणापर्यंत लढलो, शेवटच्या क्षणापर्यंत. एबी फॉर्म घ्यायला आदल्या दिवशी संधी होती तुमची दादा, ज्या दिवशी फॉर्म भरायचा होता त्या दिवशी आदल्या दिवशी संधी होती का? सकाळी 7 वाजता ज्यांना देव मानतो त्यांच्या दारात गेलो, त्यांनी आम्हाला समोर फोन केला आणि म्हणले की हा मतदारसंघ स्टँडिंग उमेदवाराचा आहे, असं का निर्णय घेताय?
तर आता ही नाराज मंडळी राष्ट्रवादी काँग्रेससाठी डोकेदुखी ठरू पाहते का? म्हणजे बघा, एक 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 नाराज होत चाललाय. आज अभिजित तांबेले नाराज आहे, उद्या शशिकांत तरंगे नाराज आपल्याला दिसतील. म्हणजे ते सुद्धा नाराज आहेत की त्यांना सुद्धा अनेक वेळा उमेदवारीने हुलकावणी दिलेली आहे की या वेळेस देऊ, पुढच्या वेळेस देऊ, पुढच्या वेळेस देऊ, असं करत करत त्यांना 15-16 वर्ष डावलण्यात आलेलं आहे की उमेदवारी देऊ देऊ असं करत. असे अनेक जण आहेत, जसं की बाबा विलासबापू वाघमोडे हे कट्टर हर्षवर्धन पाटील, म्हणजे काही झालं तरी हर्षवर्धन पाटलांची साथ अजिबात सोडायची नाही अशा मनस्थितीतले हे. परंतु त्यांना सुद्धा आज अडचण निर्माण झाली आणि त्यांनी सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून उमेदवारी मिळवली. आणि आता बघा, त्यांच्या संपर्कामध्ये असणारी बरीच मंडळी ती सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील अशी शक्यता निर्माण झालेली आहे. आता ही जिल्हा परिषदेची माझ्याकडे यादी देखील आहे की उमेदवारी म्हणजे खरी लढत कोणाकोणामध्ये आहे. म्हणजे जे राष्ट्रवादी काँग्रेसला जी वाटत होतं, दोन्ही काँग्रेसला हर्षवर्धन पाटील आणि दत्ता भरणे हे एकत्र आल्यामुळे यांना जे वाटत होतं की आपल्याला प्रचार करायची सुद्धा आवश्यकता नाही, म्हणजे आपण सहजासहजी निवडून येतोय, हे जे त्यांना वाटत होतं हे तितकं सोपं राहिलं नाही, असं काहीसं चित्र आहे मित्रांनो. आता मी तुम्हाला पहिला गट, ज्या गटामध्ये भिगवण येतो हा पहिला गट 66. तर तिथं बघा कोमल हरिश्चंद्र बंडगर हे भारतीय जनता पक्षावरती आहे आणि मेघना तुकाराम बंडगर हे घड्याळावरती आहे. म्हणजे खरी लढत ह्या दोघांमध्येच आहे. तर 67 पळसदेवमध्ये हर्षदा दीपक जाधव घड्याळ आणि अनिता चांगदेव डोके. म्हणजे हे अनिता चांगदेव डोके झालं किंवा मी हे बंडगर सांगितलं, हे राष्ट्रवादी काँग्रेसचेच पूर्वाश्रमाची लोक आहेत ही सगळी. आता हे वडापुरी गण ज्या गटामधला माजी जिल्हा परिषद सदस्यांना आता भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, तर त्या गटाचं मी तुम्हाला सांगतो. यशराज जगदाळे, यशराज आप्पासाहेब जगदाळे विरुद्ध सतीश पांढरे अशी सरळ सरळ लढत आहे. आणि त्यामध्ये पुन्हा राष्ट्रीय समाज पक्षाचे सुद्धा किरण सत्याप्पा गोपने हे सुद्धा या ठिकाणी प्रबळ दावेदार असे मानले जातात. म्हणजे इथं काहीशी दुरंगी तिरंगी लढत होऊ शकते. तसंच बघा आपण जर निमगाव केतकी 69 जर बघितला तर इथं सुनील तुषार जाधव, सोनाली तुषार जाधव हे घड्याळावरती आणि कमळावरती दीपाली सचिन राऊत हे कमळावरती. ही जिल्हा परिषदेची लढत आहे. नंतर सांगतो तुम्हाला वालचंद नगर. वालचंद नगर हा राखीव आहे आणि या ठिकाणी बघा अमृता राजकुमार भोसले हे दत्तात्रय भरणे यांच्या पाठीशी असलेली माणसं आहे ती आणि त्यांच्या विरोधात निर्मला सागर मिसाळ हे घड्याळावरती आणि भोसले हे कमळावरती. ही अशी सरळ सरळ लढत आहे या ठिकाणी. त्यानंतर अश्विनी शेखर काटे, कोमल सूरज वंचाळे ही सुद्धा मंडळी या निवडणुकीमध्ये आहे. तसंच लासुर्णेगंज जर आपण पाहिला तर या ठिकाणी कमळावरती धनश्री संदीप कांबळे यांना उमेदवारी आहे. तर माधुरी श्रीपती चव्हाण हत्तीवरती, माधुरी सागर भिशे हे घड्याळावरती आहेत. तर या ठिकाणी अजून सुद्धा उमेदवार आहेत, म्हणजे मनीषा अशोक लोंढे, ऋतुजा राजेंद्र गायकवाड, तृप्ती रामदास चव्हाण, कोमल सूरज वनसाळे अशी सुद्धा मंडळी उमेदवार या ठिकाणी आहेत. तर आपण काटी मतदारसंघ बघू. काटीला श्रीमंत पोपट डोले हे घड्याळावरती आहेत. तर विलास बापू रामचंद्र वाघमोडे कमळावरती. मी जे म्हणलो हर्षवर्धन पाटील यांचे कट्टर कार्यकर्ते आहेत, परंतु आता ते कमळाकडे गेलेले आहेत. तर नितीन ज्ञानदेव शिंदे हे मशालीवरती. अशी तिरंगी लढत आहे. तर इथं पिनेल बाळू चव्हाण हे सुद्धा गॅस सिलेंडरवरती उभे आहेत. तर आता बावडा गण जो बघितला आपण, आता बावड्यामध्ये सुद्धा बघा अंजली अभिजित गोगरे ही राष्ट्रवादी काँग्रेसचीच मंडळी आहे, हे कमळावरती उभे आहेत. तर अंकिता हर्षवर्धन पाटील ही घड्याळावरती उभे. आता तिथे इतर सुद्धा आहेत उमेदवार, म्हणजे मैनाबाई बाबाजी कांबळे आहे, सुजाता सुजित घोगरे आहे आणि प्रियंका निशिकांत तोरणे यांचं चावीचं चिन्ह आहे, शिवणयंत्र बस अशी चिन्ह आहेत. म्हणजे ही सगळी मंडळी भारतीय जनता पक्षाची नव्हतीच, ही दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसची मिळूनच आहेत. म्हणजे एक तर हर्षवर्धन पाटील यांना मानणारे किंवा दत्तात्रय भरणे यांना मानणारी ही सगळी मंडळी आहे. परंतु ही सगळीच मंडळी नाराज मंडळी भाजपमध्ये जाऊन उभे राहिलेली आहेत. तर आता बघा, मी मगाशी सांगितलं की अभिजित तांबेले हे माजी जिल्हा परिषद सदस्य आहे, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम ठोकून भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. तर यांच्या पाठोपाठ असे अनेक प्रत्येक गटवाईज लोक राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश करताना आपल्याला दिसत आहेत आणि बरेच जण भाजपमध्ये प्रवेश करतायत. आता हे सगळं म्हणजे दोन नेते इकडे दोन इकडे, म्हणजे हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे हे एका बाजूला आणि प्रदीप गारटकर आणि प्रवीण माने हे एका बाजूला. परंतु आता ही निवडणूक जर ही सगळी भाजपनं जर जिंकली तर ती प्रदीप गारटकर आणि प्रवीण माने यांची किमिया भारतीय जनता पक्षामध्ये म्हटलं जाईल. परंतु आता जय पराजय ह्या चालूच असतो आणि या निवडणुकांमध्ये खरंच भाजप जिंकतंय का राष्ट्रवादी काँग्रेस जिंकतंय, परंतु एवढंच सत्य आहे की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मात्र सध्या उभी फूट पडलेली आहे आणि अनेक जण पक्ष सोडून भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देताना आपल्याला दिसत आहे. तर असेच माझ्या नवनवीन व्हिडिओमधनं तुम्हाला अजून माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघा ॲक्युरेट कोण कोण पक्ष सोडून जाणार आहे हे सुद्धा आपल्याला दिसेलच. मी परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राष्ट्रवादी काँग्रेसची मध्ये फूट होणार, तर तशी काल फूट झाली आणि एका जिल्हा परिषद सदस्याने भाजपमध्ये प्रवेश केलाय. तर बघा आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.